हे बघा, अशी मस्त ही आपली अशी तुरीची आमटी तयार झाली. खूप चवदार असते, नक्कीच करून बघा एकदा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे. जशी आपली मूग, मटकी, चणे, वाटाणे अशी कडधान्य असतात ना, तशी तूर असते बघा. भरपूर जणांना माहिती आहे. जर तुरीची डाळ ही तुरीपासून बनते. ही ह्या अख्ख्या तुरी आहेत बघा. गावाकडे भरपूर प्रमाणात बघायला मिळतात. इकडे कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत. तर हे बघा, ह्या तुरी आहेत अख्ख्या. मला एक जणांनी दिलेल्या होत्या. जसं आपलं कडधान्य आपण भिजत घालतो तशा ह्या तुरी भिजत घालतात. त्याची भाजी, उसळ, आमटी वगैरे करतात. दाखवते तुम्हाला मी. हे बघा, ह्या कच्च्या तुरी आहेत. तर ह्या तुरी मी भिजत घातल्या होत्या. याला भरपूर वेळ लागतो भिजत घालायला बघा. जसे काय आपले चणे वाटाणे भिजायला वेळ लागतो ना, तसं आहे बघा. ह्या भिजून इतक्या छान होतात अशा ह्या तुरी आहेत अख्ख्या, मस्त अशा झाल्यात. ह्याची मी आज भाजी करणार आहे. त्याची सुकी उसळ पण करतात किंवा मग रश्श्याची आमटी पण करतात. ती दाखवते मी तुम्हाला आज. शिजायला घालायचं आधी, कारण हे टणक असतं खूप, त्याच्यामुळं आधी शिजवून घ्यायचं. ह्या तुरीच्या अशा भिजलेल्या तुरीच्या घुगऱ्या पण खातात. म्हणजे मीठ टाकायचं उकडून आणि ते नुसत्या खातात अशा. कुकरला शिजत घालते मी. नेहमीसारख्या आपल्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 3 शिट्ट्या होऊ देते कुकरच्या चांगल्या, मग दाखवते तुम्हाला. 3 शिट्ट्या झाल्या बघा. जरा गार होऊ दिला कुकर. हे शिजले चांगले तूर मस्त. हो, चांगले शिजले. आणि हे बघा, हे असं पाणी असं निघतं, पण हे पाणी टाकून नाही द्यायचं. ह्या पाण्यात तर सगळी चव असते आणि पाणी खूप पौष्टिक असतं. हे बघा, किती छान तूर शिजले मस्त. इथं मी कांदा घेतला एक बारीक, एक टॉमॅटो घेतला आहे, थोडंसं लसूण चेचून घेतला आहे, थोडा कढीपत्ता, कोथिंबीर घालणार आहे. भाजी करायला घेते मी. तर उसळी आपण करतो सेम तशीच असते बघा, पण हे पाणी मात्र टाकून नाही द्यायचं. हे पाणी ह्यातच वापरायचं. हे पाणी खूप उपयोगी असतं. स्त्रियांचे काही आजार असतात ना, त्याच्यावर हे पाणी खूप गुणकारी असतं. हे पाणी नुसतं असं तूर उकडून घेऊन त्याचं पाणी प्यायलं ना, खूप उपयोगी असतं. बऱ्याच जणांना माहिती पण असेल. तेल घालते मी.
मोहरी घातली, जिरं घातलं, चेचलेला लसूण घालते, कढीपत्ता घातला. तिखट मीठ घालते, हळद, हा आमचा घरातला मसाला आहे, हा गरम मसाला, हा थोडासा काश्मीरी लाल मसाला. वाटण घालते मी आता. हे वाटण बघा आमचं नेहमीचंच आहे, मी बऱ्याचदा दाखवलेलं आहे. ह्यात आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर सगळं वाटलेलं असतं. आम्ही 4 दिवसाचं 8 दिवसाचं करूनच ठेवतो वाटण, कारण ऐनवेळी रोज रोज वाटण करायला होत नाही. मग हे बघा, हे वाटण आम्ही असं करून ठेवतो, 4 दिवस सहज राहतं फ्रीजमध्ये. मीठ घालते मी त्यात. हे जरा थोडंसं शिजू द्यायचं. शिजलेली तर आहेच तूर, पण जरा रश्श्याला चांगली चव येते मग जरा थोडंसं शिजलं की. थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला. हे बघ, अशी मस्त भाजी शिजली, छान झाली पण आणि खूप चवदार होते. एकदा नक्कीच करून बघा. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.